नमस्कार शेतकरी मित्रांनो, आणि टोमॅटोचे रेट चेक करण्याला आपण पिंपळगाव मार्केटला आलो होतो. बघू शकता अजून साडेचार वाजलेले आणि एकही गाडी आलेली नाही आहे मित्रांनो. तर थोडा पाऊसही आज पडला होता आणि बघू शकता थोडं ढगाळ वातावरण, सूर्यही निघालेलं आहे. आणि आपण जातो परत एकदा मार्केट दिशेला. अठरा जून वार मंगळवार मित्रांनो आज, आणि बघूया काय रेट आज मिळत आहे. थोडंसं मित्रांनो बघू शकता थोडं थोडं सूर्य येत आहे आणि आपण मार्केटला पोहोचलेलो मित्रांनो. आणि थोड्याच वेळात आपण रेट चेक करणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. तर आपण पोचलेलो आहे मार्केटला, बघू शकता थोडासा पाऊस झालेला आहे आणि वातावरण आता थोडंसं खुललं आहे आणि गाड्या थोडंसं आवक होतील. बघा पहिली गाडी आलेली बघू शकतो आपण. तर मित्रांनो मीडियम साईजचा माल पण थोडासा लाल सहा सहाशे एकाहत्तर रुपयाने गेलेला आहे मित्रांनो. मग मीडियम क्वालिटीच्या म्हणजे मालालाही चांगले भाव मिळते, चांगलं मार्केट दिसत आहे. तर बघू अजून कसे कसे भाव मिळते मित्रांनो. तर ही गाडी आली होती, बघू शकता आपण सहाशे एकाहत्तर रुपयाने गेलेली आहे मित्रांनो. तर अजून समोर आपण जाणारच आहोत मित्रांनो. तर यांना चांगले रेट मिळालेले, अजून थोडंसं सूर्य चांगला निघालेले आणि गाड्या अजून अजून आवक वाढते मित्रांनो. तशी अजून आपल्या भेटणारच पाहायला. तर सातशे एक रुपयाला गेलेले बघू शकता. मीडियम साईजचा माल होता पण थोडा चांगला होता मित्रांनो, लाल माल नव्हता. तर परत हा एक माल बघू शकता आपण, चांगला माल होता. थोडंसं इकडं आपण बघू शकतो गोल्टी, ती गोल्टी मित्रांनो चारशे रुपये गेलेली आहे. आणि हा जो माल तुम्हाला दिसतोय म्हणजे थोडा साईजमधला माल आहे चांगला, तर आठशे एकवीस रुपये मित्रांनो मीडियम साईजच्या मालाला. म्हणजे जो नववा दहावा अकरा तोड्यातला माल तोही चांगला जाते मित्रांनो. आणि मार्क गोल्टी बघू शकता आपण, गोल्टी चारशेने गेलेली मित्रांनो. अशा प्रकारे जबरदस्त रेट आज मिळते मित्रांनो. तर दुसऱ्या दुसऱ्या तोड्यातील आणि साईजमधला माल मार्केटला अजून आलेला नाही आहे. तर तुमच्या भागामध्ये जो दुसऱ्या तिसऱ्या तोड्यातला जो माल आहे मित्रांनो आणि साईजचा माल आहे तो प्रॉपर म्हणजे टॉपचा माल किती जाते मला कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो व्हिडिओ पाहिल्यानंतर कळवा. अजून आपण बघणार आहोत मित्रांनो कसे कसे रेट जात आहे. तर ही एक गाडी परत आलेली होती, बघू शकता आपण मित्रांनो. तर यांचा माल बघूया आपण. हे बघा अशा प्रकारे हा माल आहे मित्रांनो, मीडियम साईजचाच माल आहे मित्रांनो. हीच माल येते, गोल्टी माल येते आणि मीडियम साईजचा माल येते मित्रांनो. त्याच्यामध्ये जो लाल माल आहे त्यांना रेट कमी मिळते आणि जो थोडा चांगला माल आहे त्याला रेट चांगले मिळते मित्रांनो. एकच तुम्हाला अशी विनंती की थोडंसं हे करा, बार्गेनिंग करा, म्हणजे व्यापारी रेट देता मित्रांनो, कारण की आवक कमी आहे. थोडंसं वादविवाद करा आणि रेट चांगले घ्या व्यापाऱ्याकडून, जरूर रेट मिळतील तुम्हाला. तर अशा मालाला सुद्धा मित्रांनो सहाशेच्या प्लस रेट मिळते. मार्केट एकदम जबरदस्त आहे मित्रांनो, काही अडचण नाही. आणि काल आपण न्यूज बघितली होती बघा चक्री गावठीला, तर मित्रांनो त्याला बाराशे रुपये रेट गेलेले आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. अजून पुढच्या व्हिडिओ आपण भेटणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.